नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आपण व्हिडिओ टाकला नव्हता. आता हा व्हिडिओ जो आहे हा पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ जे सुरक्षा रक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी हा माननीय आपल्या अश्विनीताई सोनवणे यांच्याकडनं आपल्याला आलेलं आहे व्हिडिओ बनवण्याचं की बुवा व्हिडिओ बनवा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटनेच्या वतीने माझे पुणे जिल्ह्याचे सुरक्षारक्षक मंडळातील कार्यरत सुरक्षारक्षक बंधू आणि भगिनींनो कळवण्यात येते की खाकी वर्दीसाठी मोजमाप चालू करण्यात आलेलं आहे. न्यू फॅशन टेलर येरवडा येथे माप घेणे चालू केलेलं आहे मित्रांनो. तरी जे सुरक्षारक्षक जसं टाईम भेटेल तसं जेवढ्या लवकर तुम्ही माप देणार तेवढ्या लवकर तुम्हाला युनिफॉर्म हा लवकरात लवकर भेटेल हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न मी करतोय तुम्हाला. तरी मित्रांनो बघा, आपल्याकडे टाईम कमी आहे. आजची तुमची 10 तारीख आलेली आहे मित्रांनो आणि आपल्याला 1 मे कामगार दिन या दिवशी परिपत्रक निघणारच आहे मित्रांनो सर्व मंडळाचं. तरी आपल्याकडे टाईम कमी असल्यामुळं लवकरात लवकर माप देऊन युनिफॉर्म रेडी ठेवा की जेणेकरून समजा कुठं लूज असेल किंवा कुठं टाईट असेल म्हणजे अल्टरनेट किंवा काय XYZ तर तो प्रॉब्लेम यायला नको म्हणून लवकरात लवकर जाऊन कपड्यांचं माप द्या आणि तुमच्याकडे ड्रेस ठेवा घरी. जसं परिपत्रक निघेल तसं लगेच 1 मे कामगार दिन या दिवशी आपल्याला आपला विजय दिवस आणि जल्लोष साजरा करायचा आहे मित्रांनो. माननीय अश्विनीताई सोनवणे यांनी मला आवर्जून मेसेज केलेला आहे की व्हिडिओ टाका की जेणेकरून आपले पुणे जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक तुमचा व्हिडिओ बघतात, बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहीत पडणार नाही, तर व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत प्रयत्न करा. माप चालू झालं आहे असं देण्याचा. आपण त्याच्यामध्ये ॲड्रेस आणि अश्विनीताईंचे आणि त्यांचे फोटो पण आहेत, ते फोटो मी व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, परत मी ते ॲड्रेस सांगतो तुम्हाला. न्यू फॅशन टेलर येरवडा येथे माप घेणे चालू झालेलं आहे आजच. मित्रांनो, अश्विनीताई आणि आपले प्रथमेश अल्हाट साहेब आणि त्यांचे सहकारी असे सर्वांनी माप दिलेलं आहे आणि तिथं चालू केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे आता आजची तुमची तारीख 10 तारीख आहे मित्रांनो, तर जवळजवळ तुम्हाला एक 10, 15 ते 20 तारखेपर्यंत बऱ्याच सुरक्षा रक्षकांना त्यांच्या टायमिंगनुसार किंवा त्यांना टायमिंग दिलेलं असेल त्या टायमिंगनुसार ते सर्वांना युनिफॉर्म देतीलच बनवून. कारण की आता आपल्याकडे टाईम कमी असल्यामुळं त्यांना बोली पण केलेली असेल टेलर लोकांना की आम्हाला टाईम कमी आहे, तुम्ही कमी टाईमात सुरक्षा रक्षकांना युनिफॉर्म देणार का शिवून? तर त्यांनी हो म्हणलं असेल. त्या अनुषंगानेच <clears throat> अश्विनीताईंनी आपल्याला मॅसेज टाकलेला आहे की लवकरात लवकर हा व्हिडिओ तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा, बाकीच्या सुरक्षा रक्षकापर्यंत पण पोहोचवा. मित्रांनो, बाकीच्या जिल्ह्यांचं पण सांगायचं असं आहे की ज्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना कपडा भेटलेला आहे, तुम्ही शिवून रेडी ठेवा आणि जसं आपलं परिपत्रक निघेल तसं लगेच आपण 1 मे तर फिक्स आहे, 100% गॅरंटी आहे. 1 मे कामगार दिन ह्या दिवशी आपल्याला युनिफॉर्म आपल्या अंगावर परिधान करायचा आहे. मित्रांनो, सर्वांना आतुरता आहे खाकी गणवेश आणि आपल्याला तो दिवस म्हणजे जवळपास आलेलाच आहे. आनंद व्यक्त होतोय की कधी खाकी गणवेश घालून कर्तव्यावर आपण व्यवस्थित ड्युटी किंवा व्यवस्थित आपलं जे <clears throat> 40 वर्षाचा जो संघर्ष होता तो संघर्ष आपण जिंकलेलो आहे. खास अश्विनीताई यांनी आज आपलं मरणाच्या दारातून आले आणि त्यांच्यामुळे आपल्याला हे सर्व काही भेटलेलं आहे आणि बऱ्याच संघटना किंवा सुरक्षा रक्षकांचा सपोर्ट <coughs> या सर्वांच्याचमुळे आपल्याला हा आज चांगला दिवस बघायला भेटणार आहे. मित्रांनो, बऱ्याच सुरक्षा रक्षका मंडळाचे जो खाकी कपडा आहे हा रेडी पण आहे. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी शिवून घरी आणून ठेवले पण आहे, पण परिपत्रक निघाल्यामुळे बरेच सुरक्षा रक्षक, बघा मित्रांनो, विषय कसा आहे, आपलं मंडळ हे शासन अंडरटेकिंगमध्ये चालवलं जातं हे सर्वांना माहिती आहे. तरी आपण चुकीचं काम करणार नाही हे सर्व सुरक्षा रक्षकांना पण कळतं. त्याच्यामुळे बरेच सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनी शिवून घरी ऑलरेडी आहेत, फक्त परिपत्रक निघायचं बाकी आहे. परिपत्रक जसं निघेल मित्रांनो तसं लगेच सर्व सुरक्षा रक्षक घालायला सुरुवात करतील. मित्रांनो, आता ठाणा जिल्हा आहे, ठाणा जिल्ह्याचं पण आता जवळपास काहीतरी 15 का 16 तारखेपासून युनिफॉर्म वाटप होणार आहे. आपले कामगार मंत्री फुंडकर साहेब यांच्या हस्ते अनिवार्य होणार आहे. आता ते तारीख अजून फिक्स झालेली नाही आहे, ते आपल्याला लवकरच कळेल. काल काहीतरी मीटिंग होती पण काही कारणास्तव त्यांची कॅन्सल झाली. मला जरा 2-3 दिवस बरं नव्हतं, त्याच्यामुळं मी पण काही बाहेर अपडेट काही ठेवली नाही. आता एक जस्ट अश्विनी ताईंनी मला एक मेसेज टाकला, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवतोय. कारण की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं माझं कामच आहे. कारण की सुरक्षा रक्षकांना कळायला पाहिजे की माप चालू झालेलं आहे, कारण की व्हिडिओच्या माध्यमातून तर लगेच प्रसार होतो मित्रांनो. आणि माझे सबस्क्रायबर जे आहेत, आता मी अश्विनी ताईंना त्यांना हा व्हिडिओ मी पाठवणारच आहे यूट्यूबद्वारे. हा सर्वीकडे व्हायरल करा, पुणे जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांसाठी आहे. जे वेटिंगला असतील, जे ऑन ड्युटी बी असतील, त्यांच्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ आहे की लवकरात लवकर कपड्यांचं माप चालू झालेलं आहे.
त्या टेलरकडे जाऊन तुम्ही लवकर माप द्या आणि जेणेकरून की तुम्हाला ते लवकर भेटलं पाहिजे. बस या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो आणि आशा करतो की आपल्याला सर्व जिल्हे जेवढे बी आपले 15 जिल्हे आहेत त्या 15 जिल्ह्याचे जे कपड्यांचं जे आहे मोजमाप म्हणा किंवा वाटप म्हणा हे एप्रिलच्या 25 तारखेच्या आत जर होऊन गेलं तर बरं होईल की जेणेकरून जे सुरक्षा रक्षक राहिलेले आहेत युनिफॉर्म शिवायचं त्यांचा एक 5 ते 8 दिवसामध्ये ते टेलर शिवूनच देतील. म्हणजे आपल्याला 1 तारखेला काहीही प्रॉब्लेम नाही घालायला मित्रांनो. आणि 100% 1 मे हा आपला विजय दिवस खाकी गणवेशचा असणारा जे हे तर काही सांगायची गोष्टच नाही. आता बरोबर जवळजवळ 3-4 महिने झाले मित्रांनो या गोष्टीला, तर आपल्याला हा फुल अँड फायनल आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.